मग आम्हालाच हिंदूला अडवण्याचा हट्ट का? तुम्हीच सरकार म्हणून hindu विरोधी काम कशामुळे करता याचं सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आहे.
मुंबईला निघण्यापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत manoj jarange patil यांनी सरकारला इशारा दिलाय. यावेळी त्यांनी सरकार जर हिंदूच आहे तर hindu विरोधी कार्य का करता असा सवालही उपस्थित केला. आमच्या सणामध्ये, धर्मांच्या सणामध्ये अडथळे निर्माण नाही झाले पाहिजेत हे आम्हाला समजतं. आमच्या सणात गणेशोत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही, मेलो तरी देखील, असे शब्द जरांगे पाटील यांनी यावेळेस वापरले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांची स्वतःची चूक झाकायची आहे म्हणून ते देवदेवतांना पुढे करत आहेत. कारण त्यांना सांगून तब्बल 4 महिने झाले, त्यांना फोन करून बोललो त्याला देखील 2 महिने झाले. या शब्दात जरांगे पाटलांनी फडणवीस सरकारवरती नाराजी व्यक्त केली. आंदोलनासाठी आम्ही सर्व ठिकाणी लेखी निवेदन देऊनच परवानगी घेतली, परंतु न्यायालय अचानक एक नव्या कायद्याअंतर्गत आम्हाला परवानगी नाकारते. सरकारचं काम होतं, त्यांनी आम्हाला या बाबी आधीच सांगायला हव्या होत्या. अगदी सरकार दहशतवाद्यांसारखे डावपेच टाकत असून आता लोकशाही अजिबात राहिली नाही, अशा आशयातून जरांगे पाटलांनी सरकारला चांगलाच समाचार घेतलाय.